नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या कृषी बाजार भाव या यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज आहे दहा मार्च दोन हजार पंचवीस. आज रोजीचे संपूर्ण महाराष्ट्रातील तूर बाजार भाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती आहे लातूर. आवक आलेली आहे तीन हजार सातशे पंधरा क्विंटल. किमान दर आहे सात हजार ऐंशी, कमाल दर आहे सात हजार चारशे बावन्न, सर्वसाधारण दर आहे सात हजार दोनशे पन्नास रुपये. यापुढील बाजार समिती आहे अकोला. आवक आलेले एक हजार नऊशे दोन क्विंटल. किमान दर आहे पाच हजार दोनशे पाच, कमाल दर आहे सात हजार सातशे, सर्वसाधारण दर आहे सात हजार सहाशे पस्तीस रुपये. यापुढील बाजार समिती आहे जालना. आवक आलेले दोनशे चोवीस क्विंटल. किमान दर आहे सहा हजार आठशे, कमाल दर आहे सात हजार दोनशे नव्याण्णव, सर्वसाधारण दर आहे सात हजार शंभर रुपये. यापुढील बाजार समिती आहे अमरावती. आवक आलेले पाच हजार पाचशे ब्याण्णव क्विंटल. किमान दर आहे सात हजार एकशे पन्नास रुपये, कमाल दर आहे सात हजार पाचशे, सर्वसाधारण दर आहे सात हजार तीनशे पंचवीस रुपये.